आळंदीमध्ये पाऊस चालू आहे आणि तिथून हेलिकॉप्टर उडत नसल्यामुळे आता त्यांना येणं उशिरा होईल. त्यामुळे आम्ही प्रयत्न करतोय, जर आलं येणं तर शक्य नाही, पण ऑनलाईन त्यांना बोलता येईल का, तर मला वाटतं ते ऑनलाईन पावणे पाच वाजता बोलणार आहेत. आणि लवकरात लवकर हा कार्यक्रम संपवण्याकरता आता कार्यकर्त्यांची मानसिकता बघायला लागेल. दहा वाजेपासून हे शिबिर सुरू आहे, त्यामुळे जे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणं गरजेचं होतं आहे ते प्रत्येक वक्त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आम्ही काय फकीर लोक आहे, आम्ही आमचं काय आहे, आमचा का बापजाता मेंबर होता काय? संजय राऊत हा आमच्या तुकड्यावर पाळलेला मोठा मोठा माणूस आहे. आम्ही मतं दिली नसती तर त्याला बोलायलाही जागा नसती. त्यामुळे तू तुझं बघ, तुला शे पुढच्या वेळेस चौवेचाळीस मतं कोणून आणणार आहे ते सांग म्हणा खासदार व्हायला.
सुप्रीम
नाही, ते उबाठाचे प्रवक्ते आहे, उठून बसणारे प्रवक्ते आहे, त्यांनी त्यांच्या भाषेत बोलावं. काँग्रेसशी इतरांशी आपली तडजोड करावी, आमच्यामध्ये त्यांनी तोंड खुपसू नये.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकाच्या दृष्टीनं कशा पद्धतीनं शिवसेनेची वाटचाल असणार आहे?
हे बघा, महायुती करण्याचा आमचा शंभर टक्के प्रयत्न आहे, पण स्थानिक लोकांच्या विचाराधीन ज्या गोष्टी होतील तो प्रत्येक पक्ष निर्णय घेईल.
महायुती
आणि मला तरी असं वाटतं की जास्तीत जास्त आमचा प्रयत्न हाच राहील की महायुतीने सगळ्यांनी लढावं. नितेश राणेचं ते व्यक्तिगत मत असावं आणि तसं असतं तर राणेसाहेब खासदार झाले नसते.
एकनाथ पन्नास जागा कशा देणार असाही सवाल.
आम्ही ते काय.